बातमी Mumbai मधली. Mumbai तल्या जोगेश्वरीमध्ये तयार होत असणाऱ्या इमारतीमधल्या एका सिमेंटची वीट कोसळली होती आणि एका तरुणीचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी आता Shraddha lifestyle company आणि संबंधित व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र संस्कृती कोटियनच्या मृत्यूला 3 दिवस उलटून गेले तरी सुद्धा एकालाही अद्यापही अटक झालेली नाहीये. त्यामुळे Meghwadi police हे या बिल्डरला वाचवतायत का, असा सवाल स्थानिक आणि या मुलीच्या कुटुंबियांनी देखील विचारलाय. या घटनेच्या नंतर सर्व आरोपी फरार झाले, त्यांचे मोबाईल फोनही बंद आहेत अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. दरम्यान ठाकरेंच्या Shiv sena चे आमदार बाळा नर यांनी कोटियन कुटुंबियांची भेट घेतली आहे. बिल्डरच्या हलगर्जीपणामुळेच ही घटना घडली असा आरोपही करण्यात आलाय.
पोलीस प्रशासन एवढं दिरंगाई होते, मला वाटतं Mumbai पोलिसांचं तर नाव आहे संपूर्ण जगामध्ये. ही गोष्ट याला आरोपीला नक्की करून आरोपीचे शोध घेऊन त्यांचा अटक करणं हे गरजेचं होतं. हा भावनेचा प्रश्न आहे. दुर्दैवाने आमचा सहकारी मित्र अनिल कोटियन याची मुलगी संस्कृती, 21-22 वर्षाची मुलगी, आज या अशा प्रकारामुळे, शासनाच्या हलगर्जीपणामुळे, शासनाच्या उदासीनतेमुळे तिला आपल्या प्राणाला गमवावं लागतं. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे.